हे आहेत गव्हाच्या पिठापासून बनवलेले talniche modak. हे असे gavachya pithapasun बनवलेले talniche modak खायला तर खूप टेस्टी लागतात, पण एकदम खुसखुशीत असे होतात. याचा आवाज तुम्ही बघू शकता कसा येत आहे, एकदम टणकदार झालेले आहेत आणि मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. वेळ कमी असेल आणि ukadiche modak जर बनवायचे नसतील तर असे हे गव्हाच्या पिठापासूनचे modak कमी वेळेत पटकन तयार होतात. चला तर पाहूया रेसिपी. आजची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गव्हाच्या पिठापासून talniche modak जर बनवायचे असतील तर आपल्याला साहित्य काय घ्यायचं आहे ते आपण पहिल्यांदा पाहूया. इथे मी घेतलेला आहे एक वाटी नारळाचा किस. हा किस मी किसून घेतलेला आहे. तुम्ही इथे मिक्सरच्या साहाय्याने वाटून पण घेऊ शकता किंवा किसणीने किसून पण घेऊ शकता, पण सहसा खवणीने किसलेलाच नारळ घ्यायचा आहे, तो टेस्टी लागतो. त्यासोबत घेतलेला अर्धी वाटी गूळ, एक वाटी किसलेल्या नारळासोबत अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. सोबत घेतलेली आहे वेलचीची पावडर आणि सोबत घेतलेला आहे काजू बदामाचे काप थोडे आणि एक चमचा खसखस. खसखस घेतल्यामुळे चव छान लागते मोदकाला. असे आपण साहित्य घेतलेले आहे. आता आपण मोदकाचे सारण तयार करूया. सारण तयार करण्यासाठी इथे मी एक कढई गरम करत आहे. कढई चांगली गरम झाली की याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचे साजूक तूप. तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे. या गरम झालेल्या तुपामध्ये पहिल्यांदा आपण काजू बदामचे काप चांगले फ्राय करून घेऊया. ब्राऊन रंगाचे होईपर्यंत आपल्याला हे काप तळून घ्यायचे आहेत. एकदा का हे काजू बदामचे काप तळले की याच्यामध्ये घालायचे आहे खसखस. इथे खसखस पण चांगली भाजून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की याच्यामध्ये घालायचा आहे किसलेला ओल्या नारळाचा किस. हा ओल्या नारळाचा किस चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे याच्यामधील जो काही ओलावा असतो तो निघून जातो. चांगला नारळाचा किस भाजला नाही तर सारणाला पाणी सुटते, म्हणून हा किस चांगला भाजून घ्यायचा आहे. याच्यामधला पूर्ण ओलावा घालवायचा आहे आपल्याला. किस भाजून भाजून चांगला कोरडं झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया अर्धी वाटी गूळ. इथे मी गूळ थोडं कमीच घेतलेला आहे. इथे मी गूळ थोडा कमीच वापरलेला आहे. जर आपण गूळ जास्त प्रमाणात वापरला तर तळण्याच्या वेळेस हा गूळ बाहेर येतो आणि बाहेरचं टेक्स्चर खराब होतं, ते व्यवस्थित वाटत नाही दिसायला पण आणि खायला. म्हणून मी गूळ थोडा कमीच घेतलेला आहे, जेणेकरून गूळ बाहेर विरघळून येणार नाही तळतेवेळी.
इथे मी एक वाटी किसलेल्या खोबऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, असं प्रमाण घेतलेलं आहे. इथे पाहू शकता गूळ कसा मस्तपैकी मिक्स झालेला आहे, चांगला टेक्स्चर आलेला आहे सारणाला, मस्त गूळ मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडी वेलची पूड घालूया. शेवटला घालायची आहे वेलची पूड, जेणेकरून तिची चव आणि जो काही सुगंध असतो तो टिकून राहतो. आता ही वेलची पूड या सारणामध्ये मिक्स करून आपण गॅस बंद करून घेऊया. आता मोदकाचे आवरण तयार करण्याची तयारी करूया. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1.5 वाटी पिठापासून आपण इथे modak बनवायचे आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं असेल पीठ तर जास्त प्रमाणात पीठ घेऊ शकता, तेवढ्या प्रमाणात तुम्हाला सारण पण वाढवावं लागेल. आता याच्यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे रवा. गव्हाच्या पिठामध्ये रवा घातल्यामुळे आवरण मस्त असं कडक तयार होतं. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, 1-2 चिमूटभर घालायचं आहे आपल्याला मीठ इथे. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया, जेणेकरून मीठ आणि रवा पिठामध्ये चांगला पसरला जाईल समप्रमाणात. आता मोदकाचे आवरण खुसखुशीत व्हावे याकरता आपण 2 चमचे तुपाचे याला मोहन घालणार आहे. 2 चमचे तूप आपण एका भांड्यामध्ये चांगले कडकडीत गरम करून घेतलेले आहे आणि याचे मोहन आपण पिठाला घालणार आहे. हाताला चटका बसू नये याकरता आपण इथे चमच्याच्या सहाय्याने हे तेलाचे मोहन पिठामध्ये मिक्स केलेले आहे. पीठ थोडं थंड झालं की हातानेच मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने मोहन पिठामध्ये चांगलं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं गेलं पाहिजे. अशी मूठ आली की समजायचं आपलं मोहन चांगलं लागलेलं आहे. यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपण पीठ चांगले मळून घेऊया. पीठ मळताना पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. आपल्याला जास्त पातळ पण पीठ मळायचं नाही आहे आणि जास्त जाडसर पण असं मळायचं नाही आहे. पुरीसाठी जसं आपण पीठ मळतो तसंच किंचित जाडसर असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. पाणी घेताना थोडं थोडं अंदाज घेत पाणी घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ झाकून ठेवूया. झाकण्याआधी एकदा आपण थोडंसं तूप लावूया आणि चांगलं मळून झाकून ठेवूया. इथे तूप लावून पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी साधारण अर्धा तास झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. पीठ साधारण अर्धा तास तरी मुरलं पाहिजे चांगलं.
अर्धा तासानंतर पुन्हा पीठ चांगले मळून घ्यायचे आहे आणि या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. सगळ्याच पिठाचे समान आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि या पिठाची छोटी पोळी लाटूया. पोळी लाटायच्या आधी थोडं पीठ लावून घेऊया, म्हणजे पीठ पोलपाटाला चिकटणार नाही. पोळी लाटताना अशी जाडसर अशीच लाटायची आहे, एकदम पातळ अशी लाटायची नाहीये. तुम्ही इथे पाहू शकता पोळी कशी जाडसर अशी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ पण लाटून घेतलेली नाही. साधारण 4 ते 5 पिठाच्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत एकदाच आणि मग याचे modak तयार करायला सुरुवात करायची आहे. आता पारी लाटून झाल्यानंतर आपल्याला एक पारी हातात घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मावेल एवढं सारण घालायचं आहे. इथे साधारण मी 1 ते 1.5 चमचा सारण घातलेलं आहे. याच्यानंतर आपण हाताने हळूच कळ्या काढून घ्यायच्या आहेत, जवळजवळ कळ्या पाडायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हाताने चांगल्या कळ्या पाडल्या जातात मस्तपैकी. इथे मी modak मीडियम साईजचेच केलेले आहेत. तुम्हाला हव्या तेवढ्या आकाराचे तुम्ही modak करू शकता, कमी जास्त प्रमाणात. आता कळ्या पाडून झाल्या की ह्या पाकळ्या सारख्या करून घ्यायच्या. खालपर्यंत पाकळी आली पाहिजे, म्हणजे modak दिसायला छान लागतो. पाकळ्या सारख्या करून घ्यायच्या आणि modak हळूच दाबत दाबत गोल करत कडा व्यवस्थित करत वरती टोक काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी इथे कशा प्रकारे कळ्या पाडत आहे. तुम्ही बघू शकता हळूच आता मी दाबून वरचं टोक काढून घेत आहे आणि सारण आतमध्ये भरत आहे. आपला modak तयार झालेला आहे. कळ्या पण छान आलेल्या आहेत, मस्तपैकी कळ्या आलेल्या आहेत मोदकाला. आता ह्या कळ्या व्यवस्थित करून घेऊया हाताने. मस्तपैकी modak तयार झालेला आहे. असेच आपण सगळे modak तयार करून घेऊया. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते modak कसा करायचा. पहिल्यांदा पारी घ्यायची लाटलेली, त्याच्यामध्ये मावेल एवढं मोदकाचं सारण भरायचं आणि हळूच हाताने खालपर्यंत चिमटी पडेल अशा कळ्या पाडून घ्यायच्या. सारण पहिल्यांदा भरायचं म्हणजे कळ्या छान पडल्या जातात. जर तुम्ही कळ्या पाडून नंतर सारण भरलं तर त्या कळ्या छान पडल्या जात नाही. याकरता सारण आधी भरायचं आणि हाताने हळूच जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि मग सारण आतमध्ये भरत modak गोल फिरवत वरचं टोक काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपला modak तयार होतो. अशा प्रकारे मी सगळे modak तयार करून घेणार आहे आणि मग तळायला घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी modak तयार झालेला आहे दुसरा पण आपला. आता अशा प्रकारे सगळे modak आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. मोदकाच्या पाकळ्या पण एकदम मस्त आलेल्या आहेत. आता आपण हे modak तयार करून तळायला घेऊया.
दुसरा modak तयार करून झालेला आहे. आता हा modak आपण बाजूला ठेवूया. असेच सगळे modak तयार करून घेऊया. तयार झालेले modak तळण्यासाठी इथे मी तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हाय फ्लेमवरती चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता या तेलामध्ये मी पिठाचा छोटा तुकडा टाकणार आहे. पिठाचा गोळा वरती आला म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया एक एक करून modak तळण्यासाठी. तेल एकदा हाय फ्लेमवरती तापून घेतल्यानंतर modak सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. आपल्याला हे modak एकदम लो गॅसवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून त्याला क्रिस्पीपणा यावा, जे खुसखुशीतपणा असतो तो यावा. modak तळताना हे आपल्याला असे उभे करूनच टाकायचे आहेत. जर त्याचं टोक तुम्ही खालच्या बाजूला सोडलं तर ते फुटू पण शकतात, म्हणून सोडताना असे उभे असे सोडायचे. टोक वरती आलं पाहिजे आणि खाली पाकळ्या आल्या पाहिजेत. अशा पद्धतीनेच हे modak तेलामध्ये सोडायचे आहेत, नाहीतर ते फुटू शकतात. दिवाळीमध्ये आपण चकली एकदम लो फ्लेमवरती तळतो, जेणेकरून ती खुसखुशीत व्हावी. तसंच हे modak आपल्याला खुसखुशीत व्हावे याकरता स्लो फ्लेमवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून त्याला खुसखुशीतपणा येईल. मोदकाचा कलर थोडा चेंज झाला की याला आपल्याला अलटून पलटून तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते सगळ्या बाजूने तळले जातील. स्लो फ्लेमवरच आपल्याला हे शेवटपर्यंत तळायचे आहेत. मस्त सुगंध येत आहे आणि मोदकांचा कलर पण एकदम मस्त गोल्डन ब्राऊन रंगाचा झालेला आहे. म्हणजे modak आपले छानपैकी तळून झालेले आहे. वरती येणारा फेस पण कमी झालेला आहे. आता आपण हे modak या तेलामधून काढूया आणि निथळत ठेवूया आणि मग एका डिशमध्ये काढून घेऊया. चला तर मग एका बॅचमध्ये टाकलेले हे modak तळून झालेले आहेत. आता आपण हे निथळून एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्तपैकी सुगंध येत आहे आणि मोदकाला कलर पण एकदम मस्त आलेला आहे. आता हे modak मी एका डिशमध्ये काढून घेते. अशा प्रकारे सगळेच modak आपल्याला तळून घ्यायचे आहेत एक एक करून आणि गणपती बाप्पासाठी आपल्याला मोदकांचा प्रसाद तयार करायचा आहे. असे कुरकुरीत होईपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत सगळे modak आपण तळून घेतलेले आहेत. एकही modak आपला तेलात फुटलेला नाहीये, तुम्ही बघू शकता. इथे मी काही modak प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुबक आणि एकदम बाहेरून क्रिस्पी आतून खुसखुशीत असे modak तयार झालेले आहेत. याचा आवाज पण मस्त येत आहे. बाहेरून टणक टणक असे झालेले आहेत मस्तपैकी. आता यातील एक modak मी तुम्हाला तोडून पण दाखवते. आतून मस्त खुसखुशीत झालेले आहेत, बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत असे modak तयार झालेले आहेत, ते पण 1.5 वाटी gavachya pithaपासून. असे हे modak पूर्णपणे थंड झाल्यावरती हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि आठवडाभर खाऊ शकता. छान राहतात, चवीला तर मस्तच झालेले आहेत. तुम्हाला ही modak recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि modak कसे झाले हे मला नक्की कळवा.